दीदीचा पचका झालाय, शॉप झाले पण.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज पण आम्ही संध्याकाळीच बाहेर पडलोय. सात वाजले निघे निघेपर्यंत, सगळं आवरेपर्यंत. अहो, दीदीची वाट बघतोय. तिघे जण चाललोय आज पण.
नमस्कार.
लेट लतीफ आलेली आहे, सगळ्यात लेट असते नुसती, हिच्यामुळेच लेट होतो आम्हाला कुठे पण जायला. चला निघालो आम्ही. आज कुठे जायचंय?
आधार कार्ड कुठे जात?
हे कुठे चालली आहे ही? आम्हा काय बोल, कराडमध्ये काय काय ते तिला माहित. आज परत संध्याकाळच बाहेर पडलो. तुम्हाला सकाळचं दाखवायचं आहे हा परिसर सगळा. दाखव दाखव एक दोन दिवसामध्ये. हा पूर्ण रोड कॉलेजचा असल्यामुळे इथे भरपूर खायचं काय काय आहे. स्टॉल पण आहे, असं हॉटेल वगैरे पण आहे. लांबून लांबून मुलं मुली येत असतात ना शिकण्यासाठी, त्यामुळे इथे सगळे फूड आयटम्स आहेत आणि त्यामुळे आमची मज्जा आहे. मेस पण आहेत भरपूर, वसतिगृह, हॉस्टेल हॉस्टेल पण बरेच आहेत. घरापासून लांब रा-, जे म-, येतात ते शिक्षण करायला, ते हॉस्टेलवरती राहतात, मेसमध्ये जेवतात, त्यामुळे मेस आणि हॉस्टेल पण आहेत भरपूर.
चांगलं
हवा सुटली चांगली. हा
रस्ता वस्ता चांगला नाही किती बरं वाटतं.
हो. तिथे बँक्वेट हॉल आहे एक, आत्ताच रिसेंटलीच ओपन झालं ना ती. हो, हवा आहे भरपूर.
काल पण आपण याच रोडने आलो होतो. इथे कृष्णा नाका, त्याच्या इथे इथून लेफ्ट मारलं की हे व्हॅन असेल, त्या साईडने लेफ्ट मारायचा. चितळे एक्सप्रेस पण आहे. इथे स्नॅक्स मिळतात चितळेचे सगळे, चितळे बंधूचे. अनघा मेडिकल, त्याच्या बाजूलाच साईराम भेळ. आमची दीदी आणि मी बऱ्याच वेळा आलो इथे. साईराम भेळ, त्याच्या बाजूला कॅफे मॅजिका पण आहे. मस्त इथे लाइटिंग वगैरे केली बघा. चला जाऊया. हम्म? मस्त एकदम नेहमीसारखं. चला खाऊन पिऊन झालेलं आहे, चाललो परत आम्ही घरी. घरी जाऊन जेवायचं पण आहे. काल जरा जास्त झालेलं, जेवण पण झालेलं, बाहेर ज्यूस पण पिलेला आणि नंतर पॅटीस खाल्लं, भजी खाल्ली. ते कराडला आल्यानंतर मला खायला जाम मजा येते, कारण की माझी फूड पार्टनर असते ना, ती खाते सोबत माझ्या. मुंबईला पण खातात तसे हे माझ्यासोबत, पण ते जास्त नाही खात ना, तरी पण खातात. मला खायचं असतं म्हणून खातात थोडं थोडं.
दुपारी कोथिंबीर वडीची रेसिपी बघितली तुम्ही. चार वळकुटे झालेले, आता दोन वळकुटे आपण तळूया. तर मग सुरीला तेल लावून घेते. तेल लाव सुरीला तेल लावलं ना मग चिकटत नाही, पटकन पटकन वड्या कापल्या जातात.
बाकीच्या कधी करणार?
बाकीच्या उद्यासाठी ठेवल्यात.
असे किती दिवस राहतात?
असे राहत नाहीत ते, फ्रीजमध्ये राहतात दोन तीन दिवस खा दोन तीन दिवसात खायचं आपण, काय जास्त दिवस ठेवत नाहीत. असं अख्खे अख्खे मग पडतात तेल लावलं की. मस्त स्टीम झालं एकदम. नवीन स्टीमरमध्ये केलेल्या कोथिंबीरच्या वड्या अशा मस्त अख्ख्या अख्ख्या कापल्या जातात तेल लावलं की. तळून घेऊया चला. भाकऱ्या केल्या होत्या तव्यामध्ये, याच तव्यामध्ये शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करत आहे, शॅलो फ्राय.
भाकरीचा तवा.
भाकरीचा तवा आहे. तेल तापलं चांगलं, पातळ पातळच कापले, जाड जाड नाही कापले. तुम्हाला इकडचे कराडचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा.
ती तळलेली चांगली की अशी स्टीम करून खाल्लेली चांगली?
आपल्या टेस्टनुसार आहे आता, काय कायांना आवडत पण असेल असं डायरेक्ट खात असतील, तळत नसतील. ऑलरेडी ती शिजलेलीच असते ना तरी स्टीम करून.
तळलेल्यापेक्षा स्टीम केलेलं चांगलं ना?
हां हो, तर त्याच्यामध्ये तेल येतं ना.
तुम्ही कसे खाणे प्रेफर करा, तळलेली की स्टीम केलेली? कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणाकोणाला कोथिंबीर वडी आवडते ते पण सांगा. मला जास्त करून कोबीची वडी आवडते आणि भजी पण आवडते कोबीची जास्त, जसं मंचुरियन करते तसं चमचमीत खायला सगळ्यांनाच आवडतं.
आमच्या बायकोला जरा जास्त आवडतं, मलाही आवडतं
असं बोला की मग पूर्ण पुढे हे असं काटाला ठेवायचं, मग त्याचं तेल निथळतं.
पण थोडं, जास्त नाही. एवढं एवढं तेल नेतून काय करणार आहे?
ते जेवढं होईल कमी तेवढं चांगलं. दुसरं टाकायच्या वड्या. कधी कधी मी डीप फ्रायच करते, आता शॅलो फ्राय करते.
टाकते थंड पाण्यात भिजत घातले ते. आता चिरते म्हणजे
फक्त किडलेला नको.
हं. काय नाही.
चांगलं. वा वा वा, आंबे या खायला.
तो लागणार ना सांगू.
आज रात्रीच्या जेवणात आहे तुरीची डाळ, कोथिंबीर वडी, काकडी, भाकरी, मस्त आंबे आणि हे सकाळचं सांडग्याचं कालवण आहे. चला या जेवायला. आमचा दिवस काय आज संपता संपत नाही. आता परत जेवले, परत खादडायला चालले बाहेर.
साधारणचीच काम करा, पप्पा बघतील ना ब्लॉग. ए हळू आहे.
ते स्पीड ब्रेकर आहे तुझे काय.
रात्रीचे वाजलेत आता पावणे अकरा ना.
पावणे अकरा वाजता आम्ही चाललो काय तर प्यायला. तुम्ही समजताय ते प्यायला नाही.
काय रे.
नसेल तर मारच खाते
दीदी बोलली अकरा पर्यंत असतं नॉर्मली असेल. चला, बी पॉझिटिव्ह ह्या दोघांचा ब्लड ग्रुप आहे.
तुझं.
हा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तर आहे ना, माझा काय माहिती काय आहे.
तुला का मोकळा रस्ता पाहिजे सगळा.
हो, रात्रीचं मजा येते ना मधी मोकळा असला की. एवढ्या गरमीमध्ये आम्ही पितोय मसाले दूध. ते कॉलेज रोडवरतीच आहे कृष्णा मसाले दूध. दीदीने सांगितलं चांगलं मिळतं म्हणून आलोय प्यायला. चला पिऊन बघूया, पिऊन बघू ना, हे नाही चमच्यान नको ना. असं एकदम घट्ट घट्ट आणि कढईमध्ये बनवलात ते. लाईट इथे कमी आहे जरा, त्यामुळे ते बनवताना नाही दाखवता आलं तुम्हाला, नंतर दाखवू बनवताना. घट्ट घट्ट आहे असं, पिऊन बघूया. गरम गरम आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे भरपूर आहेत, मस्त. वा वा वा, वेलची, ड्रायफ्रुट्स आणि दूध पण एकदम घट्ट घट्ट आहे, मस्त. गोड पण नाही एकदम जास्त, नॉर्मल गोड आहे. तुम्ही ना कॉलेज रोडवरतीच इथे bharkadevi icecream म्हणून शॉप आहे. तिकडचे आईस्क्रीम आम्ही मागे ट्राय केलेली. आता पप्पा मम्मीसाठी लस्सी घेऊन चाललोय मस्तपैकी पार्सल. कराडमध्ये म्हणजे बरेच खादाड आहेत, माझ्यासारखे, दीदीसारखे सगळे बाहेर आलेले असतात ह्या टायमाला खायला. हा बघा असा आवरिया फालुदा आपण खाल्लेलं ना मागे आईस्क्रीम. आईस्क्रीम नाही खाल्लेली आपण, फालुदा खाल्लं ना थंडीमध्ये, ते पण खाल्लं होतं ना.
फालुद्यामध्ये पण आईस्क्रीम असतं.
काय जोक होता रे देवा.
योग नव्हता, फॅक्ट होते.
ती बघ गाडी चालवणं सोडून दे, आपल्याला इकडे सोडेल. चालत या बोलेल. हा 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 सांग त्यांना, आवाज दे, रुको भैया रुको. बंद बाई, बंद कर रहे हो? एक भेटणार नाही कोण कोण नाही भेटणार. मग आधी जाताना इथूनच खायचंस ना तू पहिलं, नंतर मग पुढे जातात.
दीदीचा पचका झालाय, शॉप झाले पण.
आता दुसरी आईस्क्रीम घे मग पार्लर. तू मगाशी आईंना टेंडर कोकोनट नाही बोललीस म्हणून तुला आईस्क्रीम नाही मिळाली. ही बघ, आईस्क्रीम नाही खायला मिळाली म्हणून आता लस्सी पिते. हं? माझ्याकडेच दे सगळं, दे माझ्याकडे.
मम्मीसाठी लस्सी आणले. पी. स्ट्रॉने पी नाही तर कपने पी.
आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
कसे?